सध्याच्या काळात गुन्हेगारी प्रवृत्ती वाढलेली दिसते. गुन्हेगार हा आपल्या मनाला येईल तसा वागताना दिसून येतो. त्याच्यावर कोणाचंही नियंत्रण नसतं. याच गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी आता मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन सुरू करण्यात आली आहे. मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनमुळे आता गुन्हे सिद्ध होण्याचं प्रमाण वाढणार आहे. मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन सुरू करण्याचं Maharashtra हे देशातील पहिलं राज्य म्हणून ओळखलं जाणार आहे. याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रणिता आमकर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. गुन्हे सिद्धतेसाठी मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन सुरू करणारं Maharashtra हे देशातील पहिलं राज्य आहे. यामुळे गुन्हे सिद्ध होण्याचं प्रमाण वाढणार आहे, अशी प्रतिक्रिया Maharashtra चे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी 27 जानेवारीला दिली. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते सह्याद्री अतिथीगृह येथे मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचं फीत कापून आणि हिरवा झेंडा दाखवून लोकार्पण करण्यात आलं. या कार्यक्रमाला राज्यमंत्री गृह ग्रामीण डॉक्टर पंकज भोयर, मुख्य सचिव सुजाता सौनिक, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर यांच्यासह अनेक अधिकारी उपस्थित होते. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 कायद्यानुसार 7 किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा असलेल्या गुन्ह्यांसाठी फॉरेन्सिक पुराव्यांचा वापर अनिवार्य करण्यात आला आहे. याचा एक प्रमुख भाग असलेली मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनची उपलब्धता Maharashtra त सुरू करण्यात आली आहे. गुन्हे सिद्धतेकरिता अशी सुविधा सुरू करणारे Maharashtra हे देशातील पहिलं राज्य ठरलं आहे. Maharashtra राज्यात एकूण 259 मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन सुरू करण्यात येणार आहेत. त्यापैकी 21 पूर्णपणे सुसज्ज व्हॅन्स कार्यरत करण्यात आले आहेत. ब्लॉक चेन तंत्रज्ञानाचा वापर करून क्राईम सीन ॲप्लिकेशन गुन्हे स्थळावर तपासणी करणार आहे. गुन्ह्यांचा उलगडा करण्यामध्ये फॉरेन्सिक सहाय्य पुरवण्यासाठी पुरावे गोळा करणे तसेच विश्लेषण करण्यासाठी ही व्हॅन उपयुक्त ठरणार आहे. या व्हॅनमध्ये रक्त, DNA संग्रहण आणि बलात्कारासारख्या गुन्ह्यात आवश्यक पुरावे गोळा करता येणार आहेत. वैज्ञानिक तज्ज्ञ व सहाय्यक कर्मचारी देखील व्हॅनमध्ये असणार आहेत. ही व्हॅन एवढी नियंत्रणात्मक असणार आहे की त्यातील पुराव्यांशी कोणत्याही प्रकारची छेडछाड करता येणार नाही. त्यामधून मुख्य म्हणजे जलद गतीने काम करता येणार आहे. प्राथमिकदृष्ट्या या व्हॅनचा वापर करता येणार आहे. या व्हॅनमध्ये स्फोटक पदार्थ तपासणी, सायबर गुन्ह्यांमध्ये तपासणीसाठी विशेष फॉरेन्सिक किट्स उपलब्ध करणार आहेत. यासोबतच व्हॅन CCTVने सज्ज असून कनेक्टेड असणार आहे.
त्यामुळे संबंधित पोलीस स्टेशनला संबंधित गुन्ह्याकामी गोळा केलेल्या पुराव्यांची माहिती देता येणं शक्य होणार आहे. ही एकत्र प्रणाली असून यामध्ये सुसज्ज mobile forensic van, forensic kits, forensic तज्ज्ञ आणि क्राईम सीन ॲप्लिकेशन यांचा समावेश असणार आहे. यामुळे पुरावे गोळा करण्याची प्रक्रिया अधिक कार्यक्षम आणि अचूक बनणार आहे. या व्हॅनमुळे तपास यंत्रणा आणि फॉरेन्सिक तज्ज्ञ यांच्यात उत्तम समन्वय साधला जाणार आहे. पुरावे नष्ट करणे, पुराव्यांशी छेडछाड करून आरोपींना शिक्षेपासून आता कुणीही वाचवू शकणार नाहीये. त्यामुळे गुन्हेगारांवर वचक बसणार असून गुन्हे सिद्ध होण्याचे प्रमाण निश्चितच वाढणार आहे. या व्हॅनमुळे आता गुन्हेगारीवर जबर वचक बसवणं सोयीचं होणार आहे. यातून गुन्हे शाखेच्या प्राथमिकरित्या सर्व प्रकारच्या सोयींची दखल घेतली जाणार आहे. Maharashtra ला सक्षम बनवण्याचा Maharashtra सरकारचा योग्य तो प्रयत्न सुरू आहे. या अशा प्रकारच्या सोयी सुविधांनी Maharashtra ला एक प्रकारे योग्य भविष्य आपल्याला पाहायला मिळणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी लोकार्पण केलेल्या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनमुळे आता गुन्हेगारांना सावधानतेचा इशारा मिळाला आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा बसवण्यासाठी Maharashtra ने टाकलेलं हे पुढचं पाऊल म्हणता येईल. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.